Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चांगल्या फिटनेसकरिता याकडे लक्ष द्या याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळच्या वेळी भरपूर नाश्ता करण्यावर जोर द्या. डोक्याची मॉलिश चांगले तेल वापरून करा. मसाज केल्याने रक्ताभिसरण क्रिया चांगली सुधारते आणि केस देखील वाढीस लागतात. तुम्ही तुमच्या शरीराला नेहमीच दोष देत असाल तर शरीर सुदृढ कसे होईल? शरीराविषयीचा तुमचा दृष्टिकोन चांगलाच असायला हवा. कोणताही एरोबिक्स एक्सरसाइज आपल्या शरीराला आकार देण्यासाठी उपयोगी पडू शकतो. सायकलिंग, वॉकिंग, स्विमिंग आणि डान्सिंग यामुळे पायाचे स्नायू अधिक बळकट होतात. नियम असा आहे की थोड्या थोड्या अंतराच्या फरकाने आपण काही ना काहीतरी खात राहिले पाहिजे. फिटनेस ट्रेनर्स यांच्या मते जे नियमित आहार सेवन करीत नाहीत त्यांच्या इन्सुलिनच्या मात्रेत चढ उतार जाणवू लागतो. आपला मेटाबॉलिझम रेट चांगला राहण्यासाठी खात राहिले पाहिजे. आपण जेव्हा ताणतणावाखाली असतो तेव्हा फॅटी ॲसिड वाढू लागतात. त्यामुळे लठ्ठपणाला आयतेच आमंत्रण मिळते. म्हणून तणावमुक्त राहा. आपली जर कोणी प्रशंसा करत नसेल तर समजावे की तुम्ही त्या प्रशंसेस पात्र आहात. म्हणून काहीच दुसऱ्याकडून केवळ प्रशंसेची अपेक्षा ठेवू नका, अन्यथा आपण निंदेस पात्र व्हाल.